आज राजगड किल्ल्याची जागतिक वारसा म्हणून या ठिकाणी नोंद झाली, त्याचा आनंद मला नाही, सर्व शिवप्रेमींना आहे आणि विशेषतः राजगडवासियांना आहे. कारण की गेली अनेक वर्षे या सर्व मंडळींनी स्वप्न पाहिलं होतं की जो गडांचा गड मानला जातं तो राजगड आणि त्याची नोंद ही जागतिक ह्याच्यात झाली पाहिजे आणि ती अपेक्षा होती आणि ती आज पूर्ण झाली. मनापासून सर्वांना आनंद वाटतो.
आपण याबद्दल वेळोवेळी आपण विधान भवनात असेल किंवा इतर ठिकाणी असेल पाठपुरावा केला होता, त्याबद्दल काय वाटतं?
हो, पाठपुरावा केला कारण की शेवट ते माझं कर्तव्य आहे. कारण की मला इथल्या जनतेने या ठिकाणी या भागाची सेवा करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी जेवढं करील तेवढं कमी आहे आणि मग भविष्यकाळात जी संधी मिळाली आहे तिचं सोनं करायचं आहे. कारण की शेवट मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी राजगड तालुक्याची नाही सेवा करत तर साक्षात शिवाजी महाराजांची सेवा करण्याची मला संधी मिळाली. त्यामुळे या भविष्यकाळात या भागात येत असताना या राजगड किल्ला असन किंवा राजगड तालुका असन, या भागातील जी काय मूलभूत सुविधा आहे, या गड किल्ल्यांकडे येणारे रस्ते आहेत, ती चांगल्या सुविधा देण्याचं प्रामाणिकपणे काम करणार आहे.
वारसा स्थळ म्हणून नोंद झाल्यानंतर पर्यटनाच्या दृष्टीने काय अजून काय धोरण असतील?
आता हे काल नोंद झाली त्याची, पण यापूर्वी त्यावर नियोजन चालू होतं. पालकमंत्री नामदार अजितदादांशी मी बोललो होतो की जसा रायगडावर पुतळा आहे मेघडंबरीतला, तसा आपल्या राजगडावर पण उभा करायचा आहे. अनेक त्या ठिकाणी जे पर्यटक येतात त्यासाठी शौचालय असेल किंवा बाथरूमची सुविधा असेल किंवा मोठा ध्वज असेल. आणखी हा ध्वज हा नुसता ध्वज नाही आहे तर स्वराज्याचं प्रतीक आहे. आणि तो खऱ्या अर्थानं जर आपण पूर्वी पाहतो इतिहासात युद्ध जिंकल्यानंतर आपले मावळे ध्वज दाग फडकवायचे आणि राजांना इशारा व्हायचा की मोहीम फत्ते झाली आणि आपण जिंकलो. मग हे जे एवढं आदर्शवत असं ही पताका आहे, ही स्वराज्याची पताका आहे आणि कायम हवेत म्हणजे अशी हे राहिली पाहिजे, तरंगत राहिली पाहिजे, जेणेकरून तो स्वाभिमान संपूर्ण राजगड नाही तर संपूर्ण शिवभक्तांना दिसला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी ध्वज सुद्धा उभा करण्याचं मी दादांना विनंती केली. दादांनी सांगितलंय याचे काही एस्टिमेट असेल ते करून घ्या, त्याला लागणार निधी मी DPDCतनं देतो.
नक्कीच आज या ठिकाणी शंकर मांडेकर असतील, यांनी या ठिकाणी राजगडच्या पायथ्याशी येत या ठिकाणी जल्लोष केला आहे. शिवसंवादसाठी तुषार सनस, भोर.